नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल दिनांक 27 जुलै 2025 रोजी भव्य दिव्य असं सोन्या 50-50 केसीचं एक आदत एक ओपन एक आदत एक बैलाचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी पळाले. मुख्य मेन गोष्ट म्हणजे त्या मैदानामध्ये महाराष्ट्राची जुनी आणि लाडकी जोडी सोन्या 50-50 आणि सुलतान 42-42 या जोडीचा भव्य दिव्य असा फेरा निघाला मित्रांनो. आणि त्याच रागामध्ये त्याच दमात सोन्या आणि सुलतान पळाले मित्रांनो. मित्रांनो, कालच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुरही पळाला मित्रांनो. मित्रांनो, बकासुरचा पैरा होता कार्तिक, आदतचा पब्लिकचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा कार्तिक हा बकासुरचा पैरा होता मित्रांनो. गटही सुट्टा निकाल घेत सेमीलाही सुट्टा निकाल, सेमीला तोंडावर निकाल घेऊन फायनलला सुट्टा निकाल घेतला आणि एक नंबरचा मानकरी झाला मित्रांनो. होणारच ना, कारण जे मैदान गुरुच्या नावाने आहे त्या मैदानामध्ये शिष्याने एक नंबर करून दाखवला मित्रांनो. काल भव्य दिव्य अशा या सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये बकासुरने एक नंबर करून सर्वांचे मन जिंकले. तर मित्रांनो, कालचं मैदान पार पडलं. आता bakasur पुढच्या कोणत्या मैदानात पार पडणार, पळणार आणि कोण पायरा असणार मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी भव्य दिव्य असं कदमवाडीचं महाराष्ट्र केसरीचं मैदान ओपनचं असं मैदान पार पडणार आहे. या मैदानाला आत्ताच महाराष्ट्र केसरी हा किताब मिळालेला आहे. जसं कासेगावला हिंद केसरीचा किताब मिळाला तसंही या मैदानाला आत्ताच महाराष्ट्र केसरीचा किताब मिळाला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हे मैदान 1 ऑगस्ट 2025 रोजी मौजे कदमवाडी, निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे पार पडणार आहे. आणि या मैदानात भरभरून असे बक्षीस, मोठ्या रकमेचं मोठं मैदान हे आहे मित्रांनो. मित्रांनो, या मैदानामध्ये मेन गोष्ट म्हणजे सेमीफायनलला 2 नंबर करणाऱ्या गाडीला प्रत्येकी गाडीला 5,000 रुपये व मानाचा महाराष्ट्र केसरीचा गुलाल दिला जाणार आहे मित्रांनो. या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. कारण मोठ्या रकमेचं मोठं मैदान आणि महाराष्ट्र केसरीचा किताब या मैदानाला दिलेला आहे, त्यामुळे bakasur आपल्याला पळताना 100% दिसणार आहे मित्रांनो. या मैदानात बकासुरचा पायरा कोण असणार? तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या लाडक्या अक्रम हिंद केसरी बकासुरचा पायरा असणार आहे अमित शेठ भाडळे वाघोली यांचा चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह आणि चालू सीझनचा बेताज स्पीड असणारा नंदी म्हणजे चिमण्या मित्रांनो. मित्रांनो, या मैदानामध्ये bakasur आणि हिंदकेसरी चिमण्या आपल्याला 100% पळताना दिसणार आहे आणि हाच टॉपचा पायरा या मैदानामध्ये बकासुरचा असणार आहे मित्रांनो.
आत्ताच एक नुकतंच एक सातेवाडी करांचं मैदान पार पडलं. त्या मैदानामध्ये चिमण्या आणि साई या दोन्ही नंदींनी सुट्टा निकाल घेत एक नंबर केला आणि त्याच मैदानामध्ये मुलाखतीमध्ये अमित शेठ, चिमण्याचे मालक अमित शेठ बोलले की चिमण्या पुढच्या एका नामांकित मैदानामध्ये बकासूरसोबत आपल्याला पळताना दिसणार आहे आणि तेच मैदान म्हणजे हेच कदमवाडीकरांचे महाराष्ट्र केसरीचे मैदान आणि या मैदानामध्ये चिमण्या आणि बकासूर 100% आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही आणि मी आमच्याकडून सर्व तुमच्याकडून आणि माझ्याकडून सर्वांकडून या मैदानासाठी बकासूरला आणि चिमण्याला शुभेच्छा देऊयात. धन्यवाद मित्रांनो.